नमस्कार मित्रांनो, आता आपण आहे ना, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की हत्ती हौदापासून म्हणजे जो हत्ती हौद आहे तिथून आपण थोडं वर आलो, त्याच्यानंतर आपल्याला पृष्ठभाग दिसला आणि त्यानंतर आपण सोनटेकडीकडं म्हणजे चाललो आहे, तिकडं बघितलं सोनटेकडी आणि त्यानंतर आपण सरळ पुढे ना एक 500 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटर आपण पुढं आलो. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला आहे ना इथं पुढं असं धान्य कोठार आहे. इथं हे धान्य कोठार आपल्या दृष्टीस पडतंय. हे बघा, आता आपण धान्य कोठारात चाललोय. एक छत्रपतींच्या काळात धान्य कोठाराचं म्हणजे एक अन्नधान्याचं ठेवण्याचं ठिकाण आपण आता बघणार आहे. हे बघा, हे त्या काळातील धान्य कोठार हे कसे आपण बघू शकतो या ठिकाणी. बघा, हे धान्याची तजवीज कशी केली.